दिवाळीमध्ये सगळ्यात जास्त आवडणारा पदार्थ म्हणजे god shankarpale. मुलांना god shankarpale जास्त आवडतात आणि हे शंकरपाळे येता जाता आपण खाऊ शकतो. अतिशय तेलकट न होणारे आणि कमी तूप वापरून मी हे शंकरपाळे केलेले आहे आणि याचा पूर्ण डिटेल पुढे तुम्हाला मी सांगणार आहे. अतिशय खुसखुशीत आणि biscuit सारखेच असे शंकरपाळे झालेले आहे. आता recipe ला पटकन सुरुवात करू. एका भांड्यामध्ये आपल्याला अर्धे वाटी पाणी घ्यायचं आहे आणि त्याच वाटीने आपल्याला अर्धी वाटी दूध घ्यायचं आहे किंवा तुम्ही पूर्ण दूध घेऊ शकता. आणि 1 वाटी आपल्याला साखर घ्यायची आहे. आता तिन्ही साहित्य आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे आणि गॅसवर मांडायचं आहे. आता हे तिन्ही साहित्य आपल्याला साखर विरघळेपर्यंतच आपल्याला गरम होऊ द्यायचं आहे, पाक करायचा नाही आहे. आता आपली साखर छान विरघळली आहे आणि नंतर काय करायचं, गॅस बंद करायचा आणि एका पातेल्यामध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे, कारण लवकर थंड होते. आता त्यामध्येच आपल्याला अर्धी वाटी तूप टाकायचं आहे. आता त्यामध्ये मैदा किती लागेल हे मी तुम्हाला वाटीच्या प्रमाणे सांगणार आहे. आता ज्या वाटीने आपण सगळं साहित्य घेतलेलं आहे त्याच वाटीने आपल्याला इथे मैदा टाकायचा आहे. मैदा सर्वप्रथम आपल्याला गाळून घ्यायचा आहे आणि इथे मी 4 वाटी मैदा वापरलेला आहे. जर आपल्याला लागेल तर आपण परत त्यामध्ये मैदा टाकू. आता सगळं साहित्य आपल्याला चमच्याने एकसारखं करून घ्यायचं आहे आणि थोडं कोमट असतानाच आपल्याला मैदा त्यामध्ये टाकायचा आहे. आता खूपच आपल्याला आसट वाटत असेल तर त्यामध्ये अर्धी वाटी परत आपण त्यामध्ये मैदा टाकायचा. म्हणजे इथे मी 4.5 वाटी इथे मैदा टाकलेला आहे आणि सगळा गोळा एकत्र करून घ्यायचा आणि 10 ते 15 मिनटं आपल्याला रेस्ट करायला ठेवायचा आहे. मस्त आपला इथे गोळा झालेला आहे. परत त्याला थोडं लगडून घ्यायचा, हलक्या हाताने लगडायचा आणि त्याच्यामधला एक उंडा आपल्याला काढायचा आहे. तूप किंवा पीठ न लावता आपल्याला लाटून घ्यायची आहे. छोटी पोळी लाटायची आणि त्याची आपल्याला दुंबड पाडून घ्यायची आहे. जसं मी व्हिडिओमध्ये दाखवले ना त्याचप्रमाणे आपल्याला दुंबड पाडून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला पूर्ण अशी चपाती लाटून घ्यायची आहे. आता त्याचे आपल्याला आकार काढायचे, चौकोनी किंवा त्रिकोणी, तुम्हाला जे आवडत असेल तसे तो पूर्ण काप करून घ्यायचे आपल्याला. आता मी इथे चौकोनीच काप करून घेत आहे आणि पूर्ण शंकरपाळी आपल्याला पोळपाटावरचे काढून घ्यायचे आहे.
एकदमच आपल्याला लाटून घ्यायचं आहे आणि एका साईडला आपल्याला तेल गरम करायला ठेवायचं आहे. आता कढई ठेवलेली आहे आणि त्यावर आपल्याला तेल टाकायचं आहे. तेल गरम होऊ द्यायचं आणि मध्यम आचेवरच आपल्याला तळून घ्यायचं आहे. सुरुवातीला एक टाकून बघायचं आणि नंतर आपल्याला पूर्ण शंकरपाळे त्यामध्ये टाकायचे आहे. थोडे थोडे करून आपल्याला सर्व शंकरपाळे आपल्याला तळून घ्यायचं आहे. टाकल्याबरोबर आपल्याला पलटायचे नाही आहे. मंद आचेवर आपल्याला चांगलं होऊ द्यायचं आहे. मंद आचेवर जर तुम्ही कराल ना तर हे शंकरपाळे खरंच खुसखुशीत होतात आणि फास्टमध्ये जर तुम्ही कराल ना, गॅसची फ्लेम जर मोठी जर असेल ना तर हे शंकरपाळे वरून होतात परंतु आतून मात्र कच्चे राहतात. म्हणून मध्यम आचेवरच आपल्याला तळायचे आहे आणि रंग बदलेपर्यंत आपल्याला तळायचे आहे. एक सारखा रंग आल्यानंतर आपल्याला शंकरपाळे काढून घ्यायचे आहे. त्याचं तेल निथळून घ्यायचं आणि एका ताटामध्ये आपल्याला काढून घ्यायचे आहे. बघा, हे शंकरपाळे काहीही तेलकट झालेले नाही आहे. तुम्ही तुपाचा जर जास्त वापर कराल ना तर हे शंकरपाळे तेलकट होतात आणि तुपकटसारखे लागतात, परंतु हे अतिशय खुसखुशीत आणि छान असे शंकरपाळे झालेले आहे. नक्की या पद्धतीने तुम्ही हे शंकरपाळे या दिवाळीला करून बघा, खूप छान होतात आणि मस्त लागतात. मुलांना तर आवडेलच, पण मोठ्यांना पण तितकेच आवडेल. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मस्त खा, आनंदी राहा, एन्जॉय.